नमस्कार. आरती साधना व तिचे महत्त्व ऐकूया आज भाग दुसरा. दादांनी पंत महाराजांची सुमारे शंभर एक पदे निवडली व त्यांना चाली लावल्या व त्यांचे वेगवेगळे सेट केले. हे सेट आपल्या आरती साधनेचे वैशिष्ट्य असून असे सेट कुठेही अन्यत्र आढळत नाहीत. यामागे मोठे शास्त्र आहे. आयुर्वेदानुसार प्रत्येकाच्या शरीरामध्ये कफ, पित्त, वात हे तीन गुणधर्म किंवा प्रकृती किंवा प्रवृत्ती असतात. हे तिन्ही समप्रमाणात असतात तेव्हा व्यक्ती निरोगी असते. पण बरेचदा एखादा प्रबळ असतो व दुसरे दोन कमी प्रमाणात असतात व त्या प्रबळ गुणानुसार व्यक्तीचे वर्तन असते. उदाहरणार्थ, पित्त प्रकृती माणूस तापट किंवा रागीट असतो. या तिन्ही गुणांच्या असंतुलनाने माणसाला अनेक व्याधी होतात. त्यामुळेच त्यांना त्रिदोषीही म्हटले आहे. दादांना तर या सर्व जणांना सांभाळून बरोबर न्यायचे होते. आता संगीतातील रागामध्येही ह्या तीन प्रवृत्ती असतात व त्या त्या प्रकृतीच्या लोकांना त्या त्या रागावर आधारित असलेली आरती आवडते व अशा आवडलेल्या आरतीतून त्या व्यक्तीचा विकास घडून येतो. उदाहरणार्थ, मालकंस हा कफ प्रकृतीचा राग असून या रागावर आधारित पदे ऐकताना कफप्रधान माणसे अगदी तल्लीन होतात. भावविवश होऊन त्यांचे डोळेही पाझरू लागतात. हे स्थित्यंतर होय आणि हे दादांना भक्तामध्ये घडवायचे होते. हा सर्व विचार करून दादांनी आरत्याचे सेट तयार केले व प्रत्येक सेटमध्ये या तिन्ही प्रकृतीच्या लोकांना भावतील, वाव देतील अशा तीन चार तीन चार आरत्या समाविष्ट केल्या. म्हणजे सर्वांचा विकास होईल. एकदा भक्ताचा विकास सुरू झाला की मग जी पदे आधी आवडायची त्याऐवजी नंतर दुसरी आवडू लागतात. शेवटी मग सगळीच पदे सारखेपणाने भावू लागतात. तेव्हा समजावे की त्यांच्यातील त्रिदोषाचे संतुलन झाले आहे. म्हणजेच कोणत्याही औषधोपचाराशिवाय संगीतातील रागदारीने त्याच्यातील त्रिदोषातील विसंगती सुसंगत झाली. शरीराला अन्न लागते तसे मनाच्या विकासासाठी संगीत हे पूरक अन्न आहे. दादांनी आरत्यांच्या चालीमध्ये स्वर ताललयाचे नियोजन व श्वासाचे नियमन इतके सहज सुंदर केले आहे की आपण थक्क होतो. आरतीतून निघणाऱ्या स्वरलहरीबरोबर त्यातील गुरुशक्तीच्या लहरी रक्तातील पेशीत धारण होऊन पेशीतील अशुद्धता दूर करतात.
सेटमधील पहिली आरती ही नाडीच्या रिदममध्ये आहे, तर दुसरीची गती जरा जास्त आहे, तर तिसरीची पट्टी खालची आहे. अशा सतत बदलत्या रिदममुळे अशुद्धता बाहेर फेकली जाते व गुरुशक्ती धारण होते, असे वंदनीय दीपकदादांनी एके ठिकाणी म्हटले आहे. पेशीतील अशुद्धता बाजूला झाल्यावर निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी एक संत स्वरातील व भैरवी रागातील आरती प्रत्येक सेटमध्ये आहे. त्यामुळे नाडीचे ठोके, बी पी नियंत्रित राहते. खरे तर दादांनी संगीताचे कुठलेही शिक्षण घेतले नव्हते किंवा ठरवून चाली लावल्या नाहीत, तर पुण्याहून गोव्याला जाता येता गाडीत बसल्या बसल्या श्री दत्त प्रेमलहरी हा ग्रंथ हातात घ्यायचा व जे पद समोर येईल ते घ्यायचे. सहजपणे त्यांनी चाली सुचायच्या व मग बाळेकुंद्रीला जाऊन श्री पंतांसमोर सादर करून त्यांची मान्यता घ्यायची व ती आरती दैनंदिन आरतीत समाविष्ट करायची. एकदा नागपूर केंद्रावर दादा आरती करत असताना नागपूर विद्यापीठातील संगीत विषयाचे एक प्रोफेसर तिथे आले. रागदारीतील गुणधर्म या विषयावरच ते पी एच डी करत होते. दादांची आरती ऐकून ते इतके प्रभावित झाले की ते दादांना म्हणाले, साधकाच्या दृष्टीने या आरत्या अतिशय उपयुक्त आहेत. या इतक्या विचारपूर्वक लिहिलेल्या आहेत आणि यांना चाली कुणी लावल्या? तेव्हा दादांनी सर्व सांगितले. तेव्हा ते प्रोफेसर आणखीनच आश्चर्यचकित झाले व म्हणाले की तुमचे समस्त भक्तगण बसल्यानंतर ज्यावेळी तुम्ही आरती म्हणता त्यावेळी तुमची गुरुकृपाशीर्वादाने जी प्रगती झाली आहे ती आपल्या भक्तगणांचीही व्हावी ही योजना त्या आरती माध्यमामध्ये अंतर्भूत आहे. आणि तुमची जेव्हा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा म्हणता तेव्हा भक्तांच्यातील कफ पित्त वात या तीन गुणधर्मामध्ये असलेल्या कमतरता ज्या आहेत त्या भरून काढून देऊन या तिन्ही तत्वांना तुम्ही सारखेपणाने आरती हे तत्व जोडून देत असता. आणि याच विषयावर मी आता पी एच डी करत असताना मला तुमचे आशीर्वाद घ्यायला परमेश्वराने तुमच्याकडे पाठवलं आहे असे मला वाटते. एका मोठ्या विद्यापीठातील संगीत विषयाच्या प्रोफेसरने दिलेली ही दाद आपल्याला खूप काही सांगून जाते. जे शिकण्यासाठी तो प्रोफेसर पी एच डी करत होता ते दादांना कोणतेही शिक्षण न घेताही आधीपासूनच माहीत होते. खरे तर दादा आरती म्हणत असताना ऐकणे म्हणजे दिव्यत्वाची प्रचितीच असे. धन्यवाद.
मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे. अनेक सुकृताची गाठी तैसी सद्गुरूची भेटी. अनेक सुकृताची गाठी तैसी सद्गुरूची भेटी. दर्शने भवरोग हटी, बोलती चारी साई रे, बोलती चारी साई रे. गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे. शरणदाता सद्गुरु पायी जग जन ब्रह्म होई. शरणदाता सद्गुरु पायी जग जन ब्रह्म होई. आत्मरूप ठाई ठाई भरले दिसे पायी रे, भरले दिसे पायी रे. गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे. अनेक सुकृताची गाठी तैसी सद्गुरूची भेटी. अनेक सुकृताची गाठी तैसी सद्गुरूची भेटी. दर्शने भवरोग हटी, बोलती चारी साई रे, बोलती चारी साई रे. गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे. ज्ञान योग एक रूप सगुण निर्गुण विश्वरूप. ज्ञान योग एक रूप सगुण निर्गुण विश्वरूप. पाहुनी दत्त सुख रूप वाळपदी राई रे, वाळपदी राई रे. गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे. अनेक सुकृताची गाठी तैसी सद्गुरूची भेटी. अनेक सुकृताची गाठी तैसी सद्गुरूची भेटी. दर्शने भवरोग हटी, बोलती चारी साई रे, बोलती चारी साई रे. गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे, गुरु कृपेविण मुक्ती साध्य नाही रे.